अमित शाह जी की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. माफी मांगो भाई, माफी मांगो. मोदी सरकार माफी मांगो. मोदी तेरे राज में सरसकट टाळेबंदी लावणाऱ्या मोदी सरकारचा. मागच्या वर्षी म्हणजे चोवीस मार्च दोन हजार वीसला रात्री आठ वाजता आदरणीय पंतप्रधान मोदी यांनी लॉकडाऊनची घोषणा केली होती. त्या लॉकडाऊन लागू करण्याला आज एक वर्ष पूर्ण झालं, पण नरेंद्र मोदी यांनी जो लॉकडाऊन केला होता तो सरसकट होता. त्यामध्ये कुठलंही नियोजन नव्हतं, नियोजनाचा अभाव होता आणि याचा परिणाम असा झाला की लॉकडाऊनच्या चौथ्या दिवशी अनेक मजूर, अनेक लोक आपल्या घरी पायी गावी आपल्या जायला निघाले आणि त्यामध्ये जवळजवळ एकोणतीस हजार लोक केवळ अपघाताने मरण पावले. आणि त्याचा दुसरा परिणाम असा झाला की सरसकट लॉकडाऊन लावल्यामुळे देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली. जो देशाचा जी डी पी होता तो कधी नव्हे तो मायनस पर्यंत खाली आला आणि देशाची जी अर्थव्यवस्था आहे ती इतकी डबघाईस आली की आज पेट्रोल आणि डिझेलवरचे जे कर आहे ते मोदी सरकारने भरमसाठ वाढवलेले आहे. मुद्दा हा आहे की हे जे लोक मरण पावले त्यांची जबाबदारी कोणी घेतली? त्यांचा दोष फक्त एवढा होता का की ते ते या देशाचे नागरिक होते ज्या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्यासारख्या हुकुमशाही वृत्तीचा पंतप्रधान आहे. म्हणून त्या सर्व लोकांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि हा घाईघाईत जो लॉकडाऊन केला अनियोजित, त्या लॉकडाऊनबद्दल आणि त्या लॉकडाऊनमुळे देशाची अर्थव्यवस्था जी खालावली आणि गोरगरीब जे मारले गेले त्यांच्याबद्दल मोदी यांनी आपली ही चूक आज मान्य करावी आणि मोदी यांनी आपली ही चूक मान्य करून देशाची माफी मागावी, यासाठी आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने आज हे आंदोलन केलेलं आहे.